MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बंजारा समाजाची मुलगी स्वाती मोहन राठोड, राहणार सोलापूर, यांनी UPSC Union Public Service Communication केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेल्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या असून त्याचा ऑल इंडिया रँक 492 आहे. त्यांचे व त्यांच्या आई वडिलांचे मनपूर्वक अभिनंदन. विशेषतः स्वातीताई ह्या अत्यंत गरीब परिस्थितीतून शिक्षण घेऊन, एवढेच नाही तर आई वडील काबाड कष्ट करून भाजी विकून तिला शिकवले. स्वातीने आपल्या घराची परिस्थितीची व आई वडिलांचे मेहनतीची जाणीव ठेवून रात्रंदिवस अभ्यास करून यश मिळवून दाखवले. त्याबद्दल समस्त बंजारा समाजाकडून अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. प्रतिनिधी मोहन राठोड.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.